नमस्कार, मी मीरा, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. श्रुतीने मोदक बनविले मस्त. हात काळा होऊन जातो एखाद्या ध्यान नाही राहत की चेहऱ्याला. मोदक बनविले, आरती केली. आता आता विसर्जन करायचं आमचं पण गणपतीचं. मोठ्या गणपती सोबत नेले तर देऊ, नाही तर त्या पलीकडल्या छोट्या गणपती सोबत देऊ. आणि एक भंडारा पण आहे पलीकडल्या गणपतीचा, जेवायला पण जायचंय. <laughs>
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव
फोन पाहत पाहत घंटी वाजवून चालू.
लंबोदर पीत
राहतच गौरी कमरा, चंदनाची ओटी, कुमकुम केशरा, रे जडित मुकुट शोभत परा, जुंतीनु पुरे चरणी घागरिया.
हिरे रुंजुंती जय
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर
तांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र. इथं आम्ही भंडारा जेवणासाठी आलो होतो. हे पाहिजे इथं बट्ट्या वरण भंडारा होता आज इथं गणपतीजवळ. आता फायनली गणपती जाणार आहे, तर आरती घेणार आहे एक फायनल.
Hello hello
आणि डीजे वगैरे पण आलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी.
hello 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 hello.
हे घ्या चणे खाव चणे. त्या पिल्लू ट्रायपॉड कुठे ठेवलं तू? दी बरं आणून एकदा. जायचं ते सोनी पैसे पाठवते ना मी. त्यांना म्हणून ठेव, तुम्हाला जायचं टायमाला मला म्हणा म्हणा.